नमस्कार मित्रांनो, लैंगिक आयुष्य म्हटलं तर त्याच्यामध्ये काही काही फंटासी आल्याच, कारण की सगळ्यांची एक काहीतरी इच्छा असते, काही काही फंटासी असतात, काही काहीतरी त्यांचे विचार असतात आणि ते काही व्हिडिओ बघतात किंवा काही सॉफ्ट पोर्नोग्राफी बघतात. तर अशा वेळेला काही काही आपल्या मनामध्ये काही काही फंटासी क्रिएट करत असतात आणि अशाच एका फंटासीबद्दल, ज्याला मी मिरर सेक्स म्हणतो, त्याविषयी आज आपण या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून सातत्याने तुम्हाला काउन्सिलिंग आणि मार्गदर्शन करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आहे मित्रांनो. आणि खरोखर वेळेत वेळ काढून तुमच्यासाठी मी नेहमी एक सायंटिफिक व्हिडिओ बनवतो, कारण की जितकं तुम्हाला चांगलं चांगलं सायंटिफिक नॉलेज मिळालं तितकं तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं होऊ शकतं. तर मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. पहिली वेळ आले असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आज आपली खूप मोठी फॅमिली झालेली आहे, 2,50,000च्या वर आपल्याकडे सबस्क्रायबर आहेत आणि खरोखर त्याचा मला आनंद पण आहे आणि त्यासाठी मला व्हिडिओ बनवण्याचा एक उत्साह पण निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, पहिली वेळ आले असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि चांगलं वाटलं असेल तर नक्की आपल्या मित्रांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे एका अशा फंटासीविषयी की मिरर सेक्स. आता आपण जेव्हा व्हिडिओ बघतो किंवा आपण काही पोर्नोग्राफी बघतो त्याच्यामध्ये मिरर सेक्सबद्दल भरपूर व्हिडिओ तुम्हाला दिसून येतील. मिरर सेक्स म्हणजे आरशासमोर जे आपण जो सेक्स्युअल ॲक्टिव्हिटी करतो त्याला आपण मिरर सेक्स म्हणूया. जसं आपण कोणत्याही हॉटेलमध्ये जातो तर बघा तुम्ही बाथरूममध्ये म्हणा किंवा बेडरूममध्ये एक मोठे मोठे मिरर लावलेले असतात आणि त्याच्यामुळं आपलं एक दुसऱ्याचं व्हिज्युअलायझेशन खूप चांगलं होऊ शकतं. समजा आपण ज्यावेळी आपण उभं राहून जर आपण सेक्स करायचा प्रयत्न केला किंवा आपण किसिंग केलं किंवा फोरप्ले करताना आपण एक दुसऱ्याचे बॉडी मागून आणि पुढून जर मिररमध्ये आपण व्हिज्युअलाइज केलं तर अजून आपल्याला चांगलं वाटतं, अजून आपल्याला स्टिम्युलेशन चांगलं मिळतं आणि आपले हार्मोन पण थोडं उत्साहित होऊन हार्मोन सिक्रेशन पण आपल्या बॉडीमध्ये नक्कीच वाढण्यासाठी या मिरर सेक्सचा आपण बेनिफिट घेऊ शकतो. मिरर सेक्स करणं ही चांगली कल्पना आहे. त्यासाठी आपल्या पार्टनरला पण तुम्ही थोडंसं कन्सर्न करू शकता आणि त्यांना पण जर चांगलं वाटत असेल तर mirror sex is the good fantasy आणि याच्यामध्ये एक दुसऱ्याचं व्हिज्युअलायझेशन चांगलं होऊन एक दुसरं चांगले एन्जॉय करू शकतात. कारण की जेव्हा आपण बेडवर करतो तेव्हा आपल्याला मागचा पार्ट किंवा आपल्याला काही दिसत नाही, त्याच्यामुळे काही काही फंटासी आपली म्हणजे स्टिम्युलेशन कमी होतं आणि जर मिरर सेक्स केलं तर आपल्याला मागचा भाग पण दिसून आपल्याला फंटासी जास्त म्हणजे आपले म्हणजे तीव्र होते आणि त्याच्यामुळं आपले हार्मोन स्टिम्युलेशन होऊन डेफिनेटली त्यांच्या बार्थोलिन ग्लँड जास्त स्टिम्युलेट होऊन त्यांचा पण ओलावा वाढण्यासाठी आपल्याला मदत मिळू शकते आणि आपलं पण इरेक्शन हार्ड होण्यासाठी आपण या मिरर सेक्सचा आपण नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये केव्हा ना केव्हा जेव्हा आपण हॉटेलमध्ये जातो किंवा कुठे जातो तेव्हा डेफिनेटली आपल्याला त्याची हेल्प होऊ शकते. इवन काही हॉटेलमध्ये बघा तुम्ही, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जे त्यांचं बाथरूम असतं त्याच्यामध्ये एक मध्ये ग्लास असतो आणि ते ट्रान्सपरंट असतं.
कारण की जेव्हा आपण आपले पार्टनरला आंघोळ करताना बघतो तेव्हा आपल्या मनामध्ये फंटासी क्रिएट होतात आणि त्याच्यामुळे जेव्हा ती बाहेर येते तेव्हा आपल्याला चांगलं मूड आलेला असतो किंवा आपल्याला प्रॉपर इरिशन मिळालेलं असतं. त्याच्यामुळं पण आपल्याला जे घरी पॉसिबल नसतं ते केव्हा केव्हा हॉटेलमध्ये एक किंवा दोन वेळा पण पॉसिबल होऊ शकतं. तर हे मिरर सेक्स ही एक चांगली फंटासी आहे. हे तुम्ही जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल किंवा जेव्हा ते शक्य असेल तेव्हा तुम्ही ते एन्जॉय करू शकता, त्यामध्ये काहीच चुकीचं नाही आहे. पण करण्याच्या अगोदर आपल्या पार्टनरची कन्सेंट करणं हे एकदम महत्त्वाचं असतं. त्यांची काय इच्छा आहे काय नाही त्याला पण महत्त्व देणं खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो. अशाच वेगवेगळ्या फंटासीबद्दल मी नेहमी तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आणि तुमचं सेक्च्युअल आयुष्य हे कसं चांगलं सुरळीत जाईल आणि up to the age of 60 पण तुम्ही कसं युथफुल सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी एन्जॉय करू शकता या विषयावर मी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला देत राहील. पण त्यासाठी तुम्हाला नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, जेणेकरून तुम्हाला हे व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो.